आज आपण अगदी सोप्यातला सोपा आणि तितक्याच झटपट होणारा मस्त अंडा तवा मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि अगदी घरगुती मोजक्या साहित्यातून मस्त चमचमीत असा हा अंडा तवा मसाला तयार होतो. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात येथे येथे मी एक पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या आणि एक मोठा टमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. याचा आता आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. एका मिक्सिंग जारमध्ये हे सगळं साहित्य मी काढून घेतलेलं आहे.
त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे धने घालायचे आहेत. वाटल्यास तुम्ही धनेपूडसुद्धा घालू शकता. पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, बारीक असं हे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी अंडी चार उकडून घेतलेली आहेत आणि अशा पद्धतीने स्लाइस करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं त्या पद्धतीने कट करून घेऊ शकता. त्यानंतर इथे मी मोठा तवा घेतलेला आहे. तवा भाकरी किंवा तुम्ही चपातीचा कोणताही घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे. तुम्ही निम्मं बटर आणि निम्मं तेल किंवा पूर्णपणे बटरसुद्धा घालू शकता. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि हलकंसं मीठ घालायचं. आणि आता जे हे अंडे आहेत ते यावर आपल्याला परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम येथे मी लो ठेवलेली आहे, कारण मग आपले मसाले जळतील त्यामुळे. त्यानंतर आता ही जे स्लाइस केलेली अंडी आहेत ती या तेलावर आपल्याला एक दोन ते तीन मिनटं चांगली अशी परतून घ्यायची आहेत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तर आता एक खालून एक मिनिटभर तसंच ठेवून दिलं होतं. मिनिटभरानंतर परतून दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं तेलावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, आता ही सगळी अंडी मी अशा पद्धतीने परतून दुसऱ्या साईडने तेलावर एक दोन मिनटं चांगली अशी भाजून घेते. तर एक दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि अंडीसुद्धा आपली छान अशी भाजली गेलेली आहेत. हे पहा, आता ही साईडला काढून घेऊयात. मस्त तेलावरती एक दोन ते तीन मिनटं छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता हे आपण साईडला काढून घेऊयात. आता नेक्स्ट स्टेपमध्ये त्याच तव्यामध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत आणि हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदे चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही यामध्ये वाटल्यास बटरसुद्धा घालू शकता. तर आता एक दोन मिनटं चांगला असा कलर चेंज होईपर्यंत, मऊ पडेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत.
तर एक साधारणतः मिनिटभरानंतर मस्त असा आपला कांदा भाजला गेलेला आहे. यामध्ये जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे टमॅटो, आलं लसूण मिरचीचं, ते यामध्ये घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे तेल सुटेपर्यंत चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे जो काही टमॅटोचा किंवा आलं लसणाचा कच्चा वास असतो तो निघून जातो. तर हे पहा, छान असं तेल सुटेपर्यंत मी भाजून घेतलेलं आहे. यामध्ये आता एक चमचाभर लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. अगदी मोजके आपले हाताखालचे जे मसाले असतात त्याच्यातूनच हे छान असं चमचमीत असा हा आपला अंडा मसाला तयार होतो. तर दोन मिनटं मसाले छान असे परतल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे चांगले असे आपल्याला ग्रेव्ही तयार होईल. तर आता थोडंसं पाणी घालून आता एक दोन मिनटं आपल्याला ही ग्रेव्ही चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. यामध्येच चवीनुसार हलकंसं मीठ घालायचं आहे. आपण अंड्यामध्ये ऑलरेडी थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यानुसार लक्षात ठेवून यामध्ये मीठ घालायचं आहे. तर हे पहा, एक दोन मिनिटानंतर ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर जे आपण अंड्याचे स्लाइस खरपूस भाजून घेतले होते ते यामध्ये घालायचे आणि मिनिटभर आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. मग आपलं मस्त झटपट तयार होणारं, घरच्या साहित्यातून तयार होणारा चमचमीत असा हा अंडा तवा मसाला तयार होतो. ऑलरेडी हा तयार झालेलाच आहे. आणि वरून छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. हे पहा किती सुंदर दिसत आहे. जितका दिसायला हा टेम्पटिंग दिसत आहे ना, तितका चवीला अप्रतिम लागतो. तुम्ही चपाती, भाकरी, भातासोबत खाऊ शकता, खूपच छान लागतो आणि अगदी फटाफट तयार होणारा आहे. तुम्हाला अगदी नवशिके जरी असलात तरी अगदी पटकन आणि झटपट अतिशय सोप्या पद्धतीने तयार होणारा हा अंडा मसाला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जाता जाता या चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि टेम्पटिंग असं हे आपलं अंडा तवा मसाला तयार झालेला आहे. अशाच नवनवीन रेसिपींसाठी पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक करायलाही विसरू नका.